Chandrapur शहरातील जेवढेही अवैध होर्डिंग धारक आहेत त्यांनी त्यांचे अवैध होर्डिंग चोवीस तासाच्या आत काढले नाही तर त्याच्यावर निष्कासनाची तसेच दंडात्मक कारवाई करण्याचे निर्देश आयुक्त तथा प्रशासक विपिन पालिवाल यांनी दिले आहेत. मुंबई येथील होर्डिंग दुर्घटना पार्श्वभूमीवर अवैध होर्डिंग संबंधी आढावा बैठक आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली मनपात आयोजित करण्यात आली होती. शहरातील जेवढेही अवैध होर्डिंग धारक आहेत त्यांना मनपातर्फे होर्डिंग काढण्याच्या नोटीस यापूर्वी बजावण्यात आल्या आहेत. मात्र आता चोवीस तासाच्या आत जर होर्डिंग धारकांनी त्यांचे अवैध होर्डिंग काढले नाही तर मनपातर्फे निष्कासनाची तसेच दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. निष्कासनाची कारवाई करताना जो काही खर्च लागेल तो या होर्डिंग धारकांकडून वसूल केला जाणार आहे. महानगरपालिका हद्दीत डिजिटल पोस्टर्स, जाहिरातीची होर्डिंग्ज, बॅनर उभारताना मनपाकडून रीतसर परवानगी घेऊन यासंबंधी आकारण्यात येणारा टॅक्स भरणे आवश्यक असते. मात्र अनेकदा परवानगी न घेता होर्डिंग उभारण्यात येते व आवश्यक ती काळजी न घेतल्यास अपघात होण्याची शक्यता असते.